इचलकरंजीत मत चोरीच्या विरोधात शहर काँग्रेसच्या वतीनं मशाल आंदोलनाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी वोट चोर गद्दी छोड यासह निवडणूक आयोगाच्या ढिसाळ कारभाराविरोधात घोषणाबाजी करत संताप व्यक्त करण्यात आला. तर वोट चोर गद्दी छोड अशा मजकुराचे आंदोलकांनी घेतलेले फलक सर्वांचं लक्ष वेधून घेत होते. यावेळी प्रदेश काँग्रेस कमिटीचे सरचिटणीस शशांक बावचकर यांनी लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी निवडणूक आयोगाच्या विरोधात मतचोरीचा आरोप पुराव्यानिशी सादर केला आहे. यामध्ये दुबार मतदार, एकाच पत्त्यावर अनेक मतदारांची नावं, एकाच मतदाराचे चार चार राज्यात मतदान यासह अनेक प्रकारे मत चोरी होत असल्याचं स्पष्ट केलंय. या मतचोरी विरोधात राहुल गांधी यांनी आंदोलन छेडलं असून बिहार राज्यात सुरू असलेल्या पदयात्रेला नागरिकांचा प्रचंड पाठिंबा मिळत असल्याचं सांगितलं. या आंदोलनात बाबासाहेब कोतवाल, युवराज शिंगाडे, प्रमोद खुडे, किशोर जोशी, शेखर पाटील, रवी पाटील, अजित मिणेकर, सचिन साठे, सोहेळ बांदार, तौसिफ लाटकर, राजू काटकर, रवी वासुदेव, बिस्मिल्ला गैबान, वेदिका कळंत्रे यांच्यासह काँग्रेसचे पदाधिकारी, कार्यकर्ते सहभागी झाले होते.
Hey there. Subscribe to my channel. And also press this bell icon.